सोलापूर पुणे महामार्गावरील शिराळ तालुका माढा इथे मोटारसायकलला अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत युवकासह दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास हा अपघात घडला.
भीमानगर तालुका माढा इथं ढवाळ जेवणाचा कार्यक्रम आटोपून परत माघारी येताना मोटरसायकल स्वाराला अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिल्यानं तिघांचा जागीच मृत्यू झाला. मृतामध्ये एका युवकासह दोन महिलांचा समावेश आहे. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. महादेव रमेश ताकमोगे वय बावीस, राहणार डिकसळ, तालुका मोहोळ, सध्या राहणार टेंभुर्णी, तालुका माढा. सुषमा प्रकाश पवार वय चाळीस वर्ष, महानंदा विकास पवार वय पंचेचाळीस, दोघी राहणार देगाव, तालुका मोहोळ. हे मोटरसायकल क्रमांक एम एच पंचेचाळीस जे एक्क्याऐंशी शून्य सहा यावरून भीमानगर तालुका माढा इथून ढवाळ जेवणाचा कार्यक्रम आटोपून टेंभुर्णीकडे माघारी येत असताना सोलापूर पुणे महामार्गावरील शिराळ तालुका माढा गावाच्या हद्दीत जय मल्हार हॉटेलसमोर पाठीमागून आलेल्या अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिली. या अपघातात तिघांच्या डोक्याला जबर मार लागल्यानं तिघांचा जागीच मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितलं.